Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बाळदी येथे देवी विसर्जन उत्साहात. उमरखेड तालुक्यातील बाळदी येथे पारंपरिक वाद्याच्या गजरात यावर्षी देवी विसर्जन करण्यात आले. तांडावस्तीमध्ये दोन ठिकाणी देवी बसविण्यात आल्या होत्या. तसेच गावामध्ये पण अनेक ठिकाणी बसविल्या होत्या. गावातील नागरिकांना डीजेच्या आवाजामुळे खूप त्रास सहन करावा लागला. म्हणून यावर्षी कोणत्याही मंडळाने डीजे न लावता टिपऱ्या, लेझीम, ढोल, ताशे, डफडी यांच्या गजरात कार्यक्रम घेत देवीचे विसर्जन केले. यामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. त्यामुळे सर्व मंडळाचे गावातून कौतुक होत आहे. तांडावस्तीमध्ये सहारा सार्वजनिक शारदा महिला मंडळ यांच्या मंदिरासमोर दहा दिवस रोज सर्कस, भजन, लेझीम, टिपऱ्या, कलापत यासारखे अनेक कार्यक्रम घेण्यात आले. तसेच गावामध्ये काही ठिकाणी यासारखे कार्यक्रम घेतले. यामध्ये महिलांनी मोठा सहभाग नोंदविला. शेवटच्या दिवशी मातेला निरोप देताना सर्व महिला, बालगोपाल, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने गोळा झाली. आनंदमय वातावरणात सर्व विसर्जन पार पडले. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गावामध्ये ठिकठिकाणी मंडळ असल्यामुळे उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वाटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.